हॅलो हरे हरे. पुढे सरकून बसा सगळे, म्हणजे पाठीमागे येणाऱ्यांना बसता येईल. पुढे सरा सरा पुढं पुढं सरा, तुम्ही पण सरा पुढं, इकडंच अलीकडे सरा सरा, येणाऱ्याला बसता येईल. तिथल्या तिथं हल्ल्यागत तरी करा आजी, म्हणजे मला वाढ वाटेल. पुढे सरा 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 सरा. आवाज. रामकृष्ण हरे. क्या बात है, टाळ. हरी जय हरी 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 जय जय राम हरी जय जय राम. रूप पाहता लोचने सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने. रूप पाहता लोचने, क्या बात है, वा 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 टाळकरी. सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने. वा टाळकरी टाळ वाजवा. वा वा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. वा वा वा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा क्या बात है, वा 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 टाळकरी. तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडे म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली. जय श्रीराम. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. क्या बात है, टाळ करे टाळ, आवाज आवाज. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवेवर, बाप रखुमा देवेवर, बाप रखुमा देवेवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल,
माधव बरवा तो विठ्ठल
तो हा विठ्ठल बरवा, तो हा. क्या बात है, वा वा वा, टाळ करे. माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी. वा वा, बसलेले टाळी वाजवा. क्या बात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
क्या बात है.
Hello hello
hello
hello
hello याचा आवाज इथं द्या, ह्या मॉनिटरला थोडासा आवाज वाढवा थोडे, या बाकीच्या माईकचे थोडे कमी राहिले तर चालते. हा माईक आणि तो माईक. हॅलो हा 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 बस आता हलवू नका.
hello
Hello hello hello Apulia हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता. क्या बात है, वा टाकरे टाळ. धन्य माता पिता तयाची
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे
धन्य माता पिता
धन्य माता पिता तयाची.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची,
क्या बात है.
कोळी कन्या
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. क्या बात है, वा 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 टाळ तरी.
होती जय
कोळी कन्या पुत्र होते सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे
कन्या पुत्र होती जय
दयाचा हरिक वाटे देवा.
हरी वाटे दयाचा हरी वाटे
गीता
गीता भागवत करीते श्रवण. क्या बात है, वा वा वा. टाळी वाजवा, बसलेले भजन करा.
भागवत करते श्रवण,
गीता भागवत
करते श्रवण
अखंड
अखंड चिंतन विठोबाचे.
अखंड चिंतन विठोबा, अखंड चिंतन विठोबा.
कुळी कन्या पुत्र होते,
कुळे क्या बात है, वा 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 हा.
कन्या पुत्र होती जय
कुळी कन्या पुत्र होते सात्विक,
कन्या पुत्र होती जय
तयाचा हरिक वाटे देवा,
दयाचा हरिक
दयाचा हरी वाटे देवा, दयाचा हरी वाटे
तुका म्हणे मत घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा,
वा वा वा.
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, हरी माझ्या देवा पार नाही.
करी माता. वा वा.
कुळी कन्या पुत्र होते सात्विक,
कुळे कन्या बोला बोला सगळे बोला.
कुळी कन्या पुत्र होते सात्विक, तयाचा हरिक वाट देवा.
डोळ्याचा हरी का वाट देवा, डोळ्याचा हरी का वाट देवा.
विठोबा रखुमाई.
ठोपा.
जय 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 विठोबा.
क्या बात है, टाळी वाजवा, टाळी वाजवा. ठोपा ठोपा रखुमाय, ठोपा रखुमाय, विठोबा रखुमाय. ठोपा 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 विठोबा ठोपा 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 ठोपा. बसलेले टाळी वाजवा, हा वाजवा पखवाज, वा टाळ खरी, टाळी वाजवा बसलेले. क्या बात है, वा टाळ खरी, क्या बात है, वा वा वा, आहा, क्या बात है, वा पखवाजे.
खाली बसलेली मंडळी टाळी जरा जोरात वाजवा.
ठोपा ठोपा, हा हा हा, ठोपा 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 विठोबा, ठोपा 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 विठोबा, ठोपा ठोपा ठोपा. क्या बात है, टाळकरी टाळ वाजवा, सगळे सगळे टाळकरी एका पार्टीत या, जोरात वाजवा टाळ. क्या बात है, वा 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 वा. पखवाजे दोन्ही पखवाजे, हा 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 हा, क्या बात है. आपलं कसं काय आलाय ना जीवन, हा टाळ्या जोरात. क्या बात है, लका टाळकरी जोरात वाजवा, आपली आबरू चालली. क्या बात है, वा वा वा. पखवाज, टाळ्या, टाळ, पखवाज, टाळ्या, टाळ, पखवाज, टाळ्या, टाळ, पखवाज, टाळ्या, टाळ, पखवाज, ठोपा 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 विठोबा, ठोपा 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 ठोपा. छत्रपती महाराज की.